काय हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर आज गुरुवार आहे आणि घरातलं सगळं काम आवरले. आता वाजले ते अकरा. अचानक पाणी गेलंय, प्यायचं पाणी नशीब भरलं मी आणि पाणी गेलं. तर अरे इथे मी चहा केलाय, आता चालली आहे मी खाली ताईंकडे. आणि आदुडीला काय खायचं? आदूला आता भात आणि भाजी चारणार आहे. हो ना आदू? हा बोल. हम्म आदुडीचं रडून झाले कारण की चहा होतपर्यंत त्याला खाली ठेवलं होतं. हम्म द्यायचं द्यायचं. तर चला चहा थंड होईल, आधी चहा पिऊन घेतो आणि मग भेटते परत.
चलो फुटबॉल खेलते हैं।
आदुडे
चलो खेलते हैं। चलो जल्दी आओ।
ओय काय चांगला टीव्ही बघतो हा? दर आदूच्या असे खाण्याचे नखरे आहेत हल्ली हल्ली. अरे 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 बापडे अरे बापडे, कोण येणार आहे रे आज? कोण येणार आहे आदूकडं?
शीरो,
दरक तुला काय खाऊ?
शीरो,
आता मग अशी गाजर आणि कारलं घेऊन आले, ते तिथं पडली आहे पिशवी.
चले गए थे। तुम्हें पता भी है तुम्हारे जाने के बाद मैं कितनी परेशान हुई।
आणि जेवण चाललंय आता.
तुम ठीक तो हो ना?
अय चल, अद्वैतला जेव म्हणतीये पण अद्वैत काय जेवत नाही ना. आरूचे पण नखरे चालले, आरूला पण नाही जेवायचे.
चलो अब अपने घर चलते हैं।
अय धडा
मैं ठीक हूँ, मैं ठीक।
असं तोंड आहे ना असं पॅक बंद करून घेतो. तर ठीक आहे चला, मम्मी येणार आहे संध्याकाळी. तिचा आत्ता फोन आलेला की मी संध्याकाळी येतीये म्हणून.
लगता है मैं कमजोरी की वजह से गिर गई।
आणि तर चालेल, आता जेवण करतीये. आणि जेवायला काय म्हणाल तर रात्रीची भाजी होती. गुरुवार असल्यावर शक्यतो मग मी काही नाही करत. जर संध्याकाळचं जर असेल शिल्लक तर मग आता मस्त गरम गरम भात लावला आणि भाकरी केली एक. आणि मग पावभाजी पण होती रात्रीची, ताईंनी दिलेली आणि मी केलेलं
शीरो को पानी दिया पर क्यों?
पालक आणि हटून पालक, तर मग ती पण होती.
प्यास लगी होगी।
मग आता जेवण चाललंय. आणि अद्वैत त्या बॉलने खेळतोय ना, तर असं वाटतं अंगाव कधी मारेल ना तो सांगू नाही शकत. आणि कचकळ्याचं आहे ना मग लागण्याची अशी भीती वाटते.
असं खेळतोय आणि बरोबर आपल्यालाच फेकून मारतो तो. तर ठीक आहे चालेल, चला आधी जेवण करून घेते, भात गरम आहे तर, आणि मग भेटते. तर चला आता निघाली आहे दवाखान्यामध्ये. मॅडमला रिपोर्ट वगैरे पण दाखवायचे होते आणि त्यांनी इंजेक्शनाचा कोर्स सांगितलेला. अद्वैतला आणि आरूला झोपवलंय, दोघे पण झोपलेत. ताई लक्ष देतील म्हटल्या, मग हॉलमध्ये झोपवले म्हणजे म्हटलं मग आवाज वगैरे पण येईल ताईंना. आणि पटपट चालली आहे त्यामुळे मला पण जरा दम लागतोय. तर ठीक आहे चला मग दवाखान्यातनं आल्यावरती मग जे काय असेल ते शेअर करेल. तर येताना शेवपाव आणि मंचुरियन घेऊन आली आहे आणि ह्या दोघांना हॉलमध्ये झोपवून गेलेले. तर आता बसली किचनमध्ये मी, आधी बाहेर बसले होते पण नंतर म्हटलं माझा आवाज येईल आणि ते दोघं उठतील. आणि शेवपाव खरंच खूप मस्त आहे आणि मंचुरियनसुद्धा खूप छान आहेत. कोणाकोणाला शेवपाव आवडतो ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणी कोणी मेन म्हणजे खाल्ला नाही आहे आजपर्यंत हे सुद्धा मला नक्की सांगत जा. आणि मगाशी घेतलेले गाजर अजून फ्रीजमध्ये ठेवायचेत. अद्वैत झोपला म्हणून मग म्हटलं चला पटकन दवाखान्यात जाऊन येऊया. आजचा प्लॅन कॅन्सल केलेला मी जायचा खरं तर, कारण की मग काय होतं ना उन्हाचं, आता खूप ऊन वाढलं इकडे पण, म्हणजे असं गरमी होते खूप जास्त, आता थंडी गेलीच आहे पूर्णपणे. आणि मग एवढ्या उन्हामध्ये म्हटलं या मुलांना घेऊन जायचं, <coughs> त्यामुळे मग म्हटलेलं की नकोच म्हणून आज जायला. पण अद्वैत झोपला आणि मग ताई म्हटलं मी लक्ष देते म्हणून तू ये पटकनी जाऊन. आणि नशिबाने की नंबर पण नव्हते, त्यामुळे एक बरं झालं, म्हणजे मग पटकनी गेले आणि आले, अर्ध्या तासामध्येच आले मी खरं म्हटलं तर. आणि तसं निवांत चालत जायचं म्हटलं ना तर जायलाच अर्धा तास लागतो, पण एवढी फास्ट गेलेले, पटपट गेले आणि पटपट आले, त्यामुळे बरे. चला आता थोडंसं आरूला ठेवते. आरूने मला लॉलीपॉप आणायला सांगितलेली, पण येताना इथलं दुकान बंद होतं. आता बघू मग तो उठल्यावरती मग त्यालाच पाठवेल. तर ठीक आहे, मम्मी पण येईल काहीतरी पाच साडेपाचपर्यंत. तर ठीक आहे चला आता. आणि हां, त्यांनी काही नाही सांगितलं, ज्या औषधं दिली आहेत ती कंटिन्यू करायला सांगितली आणि नॉर्मल आहे बोलले, एवढं काही नाही आहे, कारण की त्या आताशी सुरुवात होती म्हटल्या, स्टोन पूर्णपणे बनला पण नव्हता, म्हणजे अशी रेती होती फक्त असं त्या म्हणतात ते. आता मला फर्स्ट टाईम झालं त्यामुळे एवढं काही त्यातलं माहिती पण नव्हतं, पण ठीक आहे चला, स्वामींच्या कृपेने सगळं काही थोडक्यात आहे. ठीक आहे.
ह्यांनी काय केलं, अशी पिशवी अजून एक उलटी केली है ना.
आता हे बघ, पहिली भात खा, दिवसभर जेवला नाही, आता भात मागितलेला. आरू ते नंतर खा. आरू आरू मम्मा बोलते काहीतरी,
मैं पता लगाऊंगा कि आप कौन हो.
ते नंतर खा, आधी भात खा.
चलो
हा फोडली तर ठेव इथं, नंतर खाते, आधी भात खा.
हे फोडायचंच आहे हे.
हम्म
ए!
चालत आली ना तिथनं,
मग चालत आली बाई, दम लागला ना किती.
चालायलाच लई. थोडंच दिलंय आरू, केवढंसं भात आहे
काय बाळा, भाता नाही खायचा का तुला? आदू भाता खाऊन घे.
आदू. काय आता? ऐ ऐ ऐ ऐ अद्वैत, अर सर काय तू येडा आदू. तर टीव्हीचा आवाज केवढा केलाय रे आरू? आरूच्या घशाखाली भात गिळानी. हा आरू,
दोनशे पॉईंट एक तर वरचं घ्यायचं आणि दोनशे पॉईंट एक तर खालचं घ्यायचं.
इथं आहे ना जोरदार शेअर मार्केटच्या गप्पा चाललेल्या आहेत. आरू जेवायला घेतलंय मी, जेवायला घेतलंय.
नाही, बरोबर आहे. पण आता कसं होतं, सकाळी समजा प्लस मार्केट ओपन झालं ना, दोनशे प्लस नाही झालं ना, मग त्याचं दोनशे प्लसचं खालचं घ्यायचं, बरोबर, किंवा शंभर.
ह्या पोरांनी अख्ख्या घरभर पसारा केलाय. किती वेळ उरका उरका, काय कोणी ऐका नाही माझं. आणि आता जेवायला काय केलंय ते दाखवते. काय असा अंधार दिसतोय ग?
पण ह्याला फक्त बँक निफ्टीला घ्यायचं आणि निफ्टी फिफ्टी आणि फिन निफ्टीला काय असतं, शंभर पॉईंट वर खाली घ्यायचं, कारण ते जास्त वरती घेतलं ना तर त्याचं काही एवढं हे होत नाही ते.
हा दिसलं. सिमला मिरची केली आहे आणि मम्मीने ह्याची रेसिपी केली आहे, लवकरच तिच्या ह्याच्यावर येईल. गपतू. आणि खीर केली आहे, वरण, ताईंनी दिलेली भाजी, भात, भाकरी असं सगळं आहे.
हां, पण शंभर पॉईंटचं कसं थोडा मूव घडतो.
आणि इकडं माझ्या बडबडीने त्यांना फोनवरचं बोलणं ऐकायला येत नाही म्हणून कोपऱ्यात जाऊन गप्पा चालल्या ते.
बँक निफ्टीचं असंच आहे, कारण ते
<laughs> चला जेवून घेऊया चला.
हां, आज नेमकं काय काल मी कॉल होल्ड केला होता.
आता वाजले ते साडेबारा आणि ठीक आहे चला आता झोपणार आहे आम्ही पण. गुलगुले उशिरा केले, खरं तर रेसिपी करायची होती मम्मीला, त्यामुळे मग उशिरा केले. सगळं आवरले वगैरे आणि मग केले, खात बसलेले आणि मम्मीची रेसिपी वगैरे एडिट करत होते. आता अद्वैत पण झोपलाय मांडीवरच. चालेल चला, आजचा छोटासा ब्लॉग मी इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.